आजच्या युगात मानवाने सौर ऊर्जेचा वापर करणे खूप गरजेचं आहे, कारण पर्यावरणाचा विनाश होत असल्याने विकासासाठी लागणारे मानव इंधन कमी होत असल्यामुळे मानवाचं भविष्य संकटात आहे. अशावेळी नव्या पिढीला सूर्यशक्ती म्हणजेच सौर ऊर्जेचं महत्त्व पटवून देण्यासाठी मीरा भाईंदरचे महापौर गीता जैन यांनी सर्व शाळेतील सुमारे 7000 पेक्षा अधिक मुलांना एकत्र आणून सूर्यकुंभात अन्न शिजवण्याच्या प्रयोगाचे शिक्षण देणार आहेत. त्यानुसार 13 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी 2017 या महापौर चषक कार्यक्रमाअंतर्गत येणाऱ्या विविध खेळांप्रमाणेच एक पाऊल सौर ऊर्जेकडे असा नारा दिला जाणार आहे. तसेच या कार्यक्रमाअंतर्गत 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता भाईंदर पश्चिम येथील सुभाषचंद्र बोस मैदानात 7000हून अधिक विद्यार्थ्यांना जीवनात आवश्यक असलेल्या सूर्यशक्तीचा परिचय करून दिला जाणार आहे. त्या ठिकाणी सर्वच विद्यार्थ्यांनी आपला सकाळचा नाश्ता सूर्याच्या शक्तीने शिजवतील असे यंत्र त्यांच्या हाती दिले जाणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री विनोदजी तावडे, ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व अणुवैज्ञानिक पद्मविभूषण अनिल काकोडकर यांच्या शुभहस्ते होणार आहे. विशेष म्हणजे हा कार्यक्रम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदणी करण्याचा प्रस्ताव देखील मान्य करण्यात आला आहे. भाईंदरकरांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या शास्त्रीय पद्धतीचा अनोखा सूर्यकुंभाचा लाभ घ्यावा असे आवाहन महापौर गीता जैन यांनी पत्रकार परिषदेत केले.